ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयाच्या आवारात असलेल्या ट्रान्सफॉर्मरवर खेळता खेळता पोचलेल्या दोन मांजरींना विजेचा जोरदार झटका लागलाय. त्यापैकी एका मांजरीचा जागीच मृत्यू झाला तर दुसरी जखमी झाली आहे. विशेष म्हणजे या दुर्घटनेनं मध्यवर्ती रुग्णालयाची 3 तास वीज पुरवठा खंडित झाला होता. उल्हासनगर कॅम्प 3 येथील मध्यवर्ती रुग्णालयाच्या आवारात मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरवर दोन मांजरी खेळत होत्या. या मांजरींचा विद्युत तारेशी संपर्क आल्यानं विजेच्या तारेचा मांजरींना जोरदार झटका बसला. या घटनेत एक मांजर मयत पावली तर एक गंभीर जखमी झाली आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत दोन्ही मांजरींना बाहेर काढलंय. त्यापैकी एक मांजर मयत झाली होती. जखमी मांजरीला उपचारासाठी प्राणीमित्र सृष्टी चुग यांनी दवाखान्यात नेलं. या घटनेत मांजराची शेपूट जळाली असून मागच्या डाव्या बाजूचा पाय आणि पुढील दोन्ही पायांना जखमा झाल्यानं मांजराला चालता येत नसल्याचं प्राणीमित्र चुग यांनी सांगितलंय. दरम्यान 4 तास वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर काम करून वीज जोडणी पुनर्स्थापित केली. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.